न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील माळेवाडी येथे एक खळबळजनक प्रकार समोर आलाय. माळेवाडी येथील एका बोगस डॉक्टरच्या क्लिनिकवर कारवाई करण्याची मागणी टायगर ग्रुप अध्यक्ष बबन जाधव यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की माळेवाडी येथे बोगस डॉक्टर सागर आहेर याचे श्वास क्लिनिक या नावाने दवाखाना असून या दवाखान्यामध्ये अरुण शिंदे हा पाठदुखीचा उपचार घेण्यासाठी गेला असता त्याला चुकीची ट्रीटमेंट देण्यात आली. त्यामुळे त्याला चक्कर आणि उलटी आली. त्याला तात्काळ कामगार हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. त्यानंतर तातडीने त्याला loni येथे हलविण्यास सांगण्यात आले. त्याला पुढील उपचारासाठी loni येथे हलविण्यात आले. टायगर ग्रुपचे कार्यकर्त्यांनी सदर श्वास क्लिनिकची चौकशी केली असता सदर बोगस डॉक्टर सागर आहेर याच्याकडे कोणतीही वैद्यकीय डिग्री आढळून आली नाही. ही बाब तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे तक्रारीद्वारे करण्यात आली. त्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी यांनी प्रत्यक्ष माळेवाडी येथे जाऊन संबंधित क्लिनिकला भेट दिली असता तेथे कुठल्याही प्रकारची वैद्यकीय डिग्रीचे कागदपत्र आढळून आले नाहीत. त्यानंतर टायगर ग्रुपचे पदाधिकारी यांनी सागर आहेर याचे college Ajitdada Pawar medical college Wadala Mahadev येथे जाऊन प्राचार्य यांची भेट घेतली असता त्यांनी याबाबत सांगितले की सागर आहेर याचे अजून मेडिकलचे शिक्षण सुरू आहे, त्याला अद्यापपर्यंत कुठलीही डिग्री प्राप्त नाही. सदर प्रकरण झाल्यानंतर बोगस डॉक्टर सागर आहेर हा फरार झाला असून त्याच्याशी कुठलाही संपर्क होत नाहीये. या प्रकरणाबाबत टायगर ग्रुप shrirampur अध्यक्ष बबन जाधव यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आमच्या टायगर ग्रुपचा कार्यकर्ता हा अ, याच्या पाठीला चमक निघाल्यामुळे त्यांनी माळेवाडी येथे हॉस्पिटलमध्ये अ, उपचार घेण्या- करण्यासाठी गेला. तर त्यांनी उपचार घेतला तिथून, तर पाच ते दहा मिनिटांनी त्याला डायरेक्ट चक्कर येऊन त्याला रक्ताची उलटी झाली. आम्ही त्याला अ, बाकीच्या लोकांनी त्याला कामगार येथे नेलं, कामगारून loni येथे ट्रान्सफर केलं. तर त्याची परिस्थिती थोडी अ, गंभीर होती. नंतर त्याला थोडं शुद्धीवर आला तो आणि मग अ, बाकी सांगितलं की हॉस्पिटल ट्रीटमेंट करून त्यांनी म- माळेवाडी इथे सांगितलं. माळेवाडी ते आम्ही गेल्या असता तिथं त्या हॉस्पिटलची हॉस्पिटल सर्टिफिकेट वगैरे अ, बघितलं तर सर्टिफिकेट काहीच नव्हतं. आणि डॉक्टर काही लोकांनी पण सांगितलं की हॉस्पिटल अनलिगली. तर अ, आम्ही डायरेक्टली तिथून आरोग्य अधिकारीकडे धाव घेतली. आरोग्य अधिकारीला सांगितलं की अ, असा असा विषय आहे, इथं अनलिगली हॉस्पिटल आहे, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. तर आम्ही त्यांना अर्ज वगैरे दिला. तर अ, नंतर आम्ही वडला महादेव इथं कॉलेजमध्ये गेलो व त्या डॉक्टर संबंधित थोडी माहिती घेतली, तर तो त्याला डिग्रीच प्राप्त नव्हती. तर अशा अनलिगली हॉस्पिटलसाठी आम्ही परत तहसीलदारांना पण निवेदन दिलं आणि police प्रशासनाकडे पण गेलो. तर police म्हणते आरोग्य अधिकाऱ्याकडे जा, त्यांच्याकडे कारवाई करा. आरोग्य अधिकारी म्हणते त्यांच्याकडे जा, यांच्याकडे कारवाई करा. आरोग्य अधिकारी आला, आमच्याकडे आले, माळवाडी माळवाडीमध्ये गेले हॉस्पिटलपाशी, थोडीफार चौकशी केली त्यांनी, एक दोन फोटो काढले आणि आजपासून आतापर्यंत त्याच्यावर गुन्हा पण दाखल नाही आणि काहीच नाही.
किती दिवस झाले?
हां,
किती दिवस झाले या गोष्टीला?
या गोष्टीला आता दोन तीन दिवस झाले, अजून गुन्हाही दाखल नाही त्याच्यावर. आणि त्यांनी ज्या तक्रारदाराला, ते मुलगा जो आजारी त्याला पण फोन करून समजा असे कोणाकडे तरी त्याच्या मित्रामित्रांना सांगितलं की जर माझ्यावर तक्रार दाखल बिगल केली तर मी त्याचा गेम वाजेन असं तसं पूर्ण काही धमक्या वगैरे दिल्या. अजून त्याच्यावर गुन्हा दाखल नाही. तर आम्हाला याच्यामार्गे एकच मार्ग सु सुचतोय की आता जर याच्यावर या फेक हॉस्पिटल जर कारवाईच कोणी करायला तयार नाही तर आम्ही पण एखाद्या गोरगरीब गोरगरीब मेडिकल स्टुडंट जो फेल झाले दोन विषय दोन तीन विषय जे फेल झाले त्या एखाद्या मेडिकल स्टुडंटला घेऊन एखादं फेक हॉस्पिटल टाकून देतो आणि अख्खे शासकीय अधिकाऱ्यांना निमंत्रण पत्रिका देऊन टाकतो की सारे या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला या, आणि जमलं तर कलेक्टर साहेबांना पण निमंत्रण देऊन टाकतो, कारण याच्यावर कारवाईच होत नाही, कोणी कारवाई करायला शिल्लक नाही. police म्हणते अधिकाऱ्याकडे जा, आरोग्य अधिकाऱ्याकडे जा, आरोग्य अधिकारी म्हणते पोलिसांकडे जा. अगं खेळ चाललाय, लोकांच्या जीवासंग खेळण्याचा डायरेक्ट खेळ चालू आहे, याच्यावर कोणी कारवाई करत नाही. तर थोडं आम्ही पण अजून बघतो नेमकी विषय काय चालू आहे, फेक हॉस्पिटल कसे चालते, काय चालते, हे सारा साऱ्यांचा एक सपोर्टनेच हॉस्पिटल चालू आहे, याच्यात सारे शामिल आहे, मोठे मोठे लोक पण शामिल आहे. त्याच्यामुळे ही कारवाई काय व्हायची शक्यता वाटत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही पण एक फेक हॉस्पिटल टाकतो. एखाद्या गोरगरिबाचं समजा एखाद्या मुलाचं चाललं ना हॉस्पिटल, आखी परमिशनच नाही आणि कारवाईच कोणी करत नाही, तर मग काय अडचणच नाही ना हॉस्पिटल टाकायला. तर आम्ही पण टाकून देतो हॉस्पिटल. हे फेक हॉस्पिटलला कोणी कारवाई करण्यासाठी कोणी कारवाई करत नाही नसल्यामुळे आम्ही टाकणार आहे. आम्ही ना दोन ते तीन दिवसात जर कारवाई झाली नाही तर तीन दिवसानंतर हॉस्पिटल टाकून सारे शासकीय अधिकाऱ्यांना निमंत्रण देऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये हे हॉस्पिटलचं उद्घाटन करणार आहे आणि कलेक्टर साहेबांना पण निमंत्रण देणार आहे आणि त्यांना पण बोलून घेणार आहे. शक्यतो वेळ भेटला तर ते पण येतील, एवढंच आमची मागणी.
या गुन्ह्यामध्ये जे जे सहभागी आहेत त्यांच्यावर कडक स्वरूपाची कारवाई आणि सदर बोगस डॉक्टर सागर आहेर याच्यावर कडक स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली असून या प्रकरणी आरोग्य अधिकारी यांनी आतापर्यंत काय कारवाई केली याकडे नागरिकांचे लक्ष लागलंय. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.